मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानातील गावातील प्रत्येक नागरिकाने सक्रिय सहभाग नोंदवत जास्तीत जास्त लोकसहभाग आणि श्रमदानातून गावाचा विकास साधावा. ग्रामपंचायतींनी अभियानाच्या सर्व घटकांवर प्रभावीपणे कार्य करून पायाभूत सुविधा मजबूत करत सुशासन युक्त गाव करण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी केले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा जिल्हास्तरीय शुभारंभ ग्रामपंचायत दिभना येथे थेट भेट प्रक्षेपणाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते व्हर्च्युअल पद्धतीने संपन्न झाला. या प्रसंगी जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा, गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर नामदेव किरसान तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास गाडे प्रामुख्याने उपस्थित होते. सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी व्हिडिओ संदेशाद्वारे या अभियानाला शुभेच्छा देऊन राज्यातील ग्रामपंचायतींना सर्वाधिक आर्थिक लाभ मिळवून देणारे अभियान ठरणार असल्याचं सांगितलं. प्रमुख अतिथी म्हणून मार्गदर्शन करताना खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांनी सांगितलं की महात्मा गांधी यांच्या संकल्पनेतून साकारलेले स्वच्छ भारत अभियान लोकसहभाग आणि श्रमदानाचा वारसा पुढे नेत या अभियानातून गावाचा सर्वांगीण विकास साधता येईल. शासनाच्या विविध योजनांचा लाभ थेट गरजूंपर्यंत पोहोचविण्यास प्रशासनाने विशेष काळजी घ्यावी, असं त्यांनी स्पष्ट केले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास गाडे यांनी या अभियानातून शासनाच्या योजनांचा लाभ समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचविण्याचं महत्त्व सांगितलं आणि हे अभियान प्रभावीपणे राबवून गावाचा सर्वांगीण विकास करण्याचं आवाहन केलं. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायतींना प्रोत्साहनपर पुरस्कार देण्यात येणार आहेत. यात ग्रामपंचायत स्तरावर प्रथम क्रमांक 15 लाख, द्वितीय 12 लाख, तृतीय 8 लाख, जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक 50 लाख, द्वितीय 30 लाख, तृतीय 20 लाख, विभाग स्तरावर प्रथम क्रमांक 1 कोटी, द्वितीय 80 लाख, तृतीय 60 लाख, राज्य स्तरावर प्रथम क्रमांक 5 कोटी, द्वितीय 3 कोटी, तृतीय 2 कोटी. यावेळी ग्रामपंचायत दिभनाचे सरपंच रमेश गुरनुले, उपविभागीय अधिकारी रणजित यादव, तहसीलदार शुभम पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंकज भोयर, गटविकास अधिकारी अनिकेत पाटील, जिल्हा आरोग्य अधिकारी अमित साळवे, सहाय्यक गटविकास अधिकारी लीलाधर बेडके, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती समिती पदाधिकारी, महिला बचत गट प्रतिनिधी, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंद तसेच गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पंचायत समिती गडचिरोलीचे तालुका व्यवस्थापक प्रकाश कुणघाटकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन ग्रामपंचायत अधिकारी वासंती देशमुख यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.